नमस्कार, अजिंक्य भारतच्या महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ठाकरे बंधूंचे ऐतिहासिक मनोमिलन. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वरळीतील सभेत एकत्र येऊन मनोमिलन केले. यामुळे शिवसेना मनसे एकत्र येण्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. मराठी हिंदी वाद अधिक तीव्र. भाजप खासदारांनी ठाकरे बंधूंवर टीका करताना घरातला कुत्राही वाघ असतो असे वक्तव्य केले, ज्यावर शिवसेनेने तीव्र संताप व्यक्त केला आहे. आदित्य ठाकरे यांचे भाजपवर विष विधान. मराठी हिंदी वाद वाढवणे हे भाजपचे षडयंत्र असल्याचे म्हणत आदित्य ठाकरे म्हणाले की पहलगामवरील हल्लेखोर कुठे गेले? संजय राऊतांचा भाजपवर पाकिस्तान टोला. संजय राऊत यांनी भाजपवर टीका करताना म्हटले की जर महाराष्ट्रात मराठी नसेल तर पाकिस्तानात असेल का? पावसाळी अधिवेशनात कर्जमाफीवर चर्चा. आज विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीवर मोठी चर्चा झाली, परंतु अंतिम निर्णय पुढील आठवड्यात जाहीर होणार आहे. 7 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा. कोकण व घाट परिसरात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे वाहतूक व शेतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये गोदावरीला पुराचा धोका. नाशिकच्या 13 धरणातून विसर्ग सुरू झाल्यामुळे गोदावरी नदीची पातळी वाढली आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. Dhule जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का. काँग्रेसचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून जिल्ह्यात काँग्रेसची ताकद कमी होणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. पुण्यात पेट्रोल दरात वाढ. पुण्यात आज पेट्रोल दरात 25 पैशांची वाढ झाली असून दर 108.45 रुपये प्रति लिटर झाले आहे. शाळा सुरू ठेवण्याबाबत गोंधळ दूर. पावसामुळे शाळा बंद राहणार की नाही यावर संभ्रम निर्माण झाला होता, परंतु बहुतेक जिल्ह्यांमध्ये शाळा सुरू ठेवण्यात आल्या आहेत. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.